औंढा नागनाथपासून सुरू झालेली सनातन हिंदू जागरण यात्रा अखेर बुलढाण्यात दाखल झाली आहे. हिंदू राष्ट्र, श्रीकृष्ण जन्मभूमी, ज्ञानवापी व गोमाता यांसारख्या मागण्यांसाठी काढलेली ही यात्रा उद्या चिंचपूर येथे संपणार आहे. बुलढाणा जिल्ह्यात आज सनातन हिंदू धर्म जागरण यात्रेचे आगमन झाले असून उद्या चिंचपूर येथील रायलेश्वर महादेव मंदिर परिसरात यात्रेचा समारोप होणार आहे. ही यात्रा हिंगोली जिल्ह्यातील पवित्र औंढा नागनाथ तीर्थक्षेत्रापासून सुरू झाली होती. एकूण तीनशे किलोमीटरचा प्रवास करत ही यात्रा बुलढाण्यात दाखल झाली आहे. भारताला हिंदू राष्ट्र घोषित करावे, मथुरा येथील श्रीकृष्ण जन्मभूमीवरील मुघलकालीन अतिक्रमण हटवून भव्य दिव्य मंदिर उभारण्यात यावे, ज्ञानवापी संपूर्णपणे हिंदू धर्मियांच्या अधिपत्याखाली यावी, गोमातेला राष्ट्रमाता म्हणून घोषित करण्यात यावे, तसेच हिंदू संस्कृतीचे जतन व प्रचार व्हावा या उद्देशाने ही जागरण यात्रा काढण्यात आली आहे. यात्रेत विविध भागातील धर्माचार्य, साधू संत, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले आहेत. यामध्ये युवाचार्य काशी श्री विवेकादास शास्त्री महाराज यांचे विशेष मार्गदर्शन लाभत आहे. बुलढाणा शहरात यात्रा पोहोचताच शहरातील प्रमुख रस्त्यांवर भव्य पताका फडकताना दिसल्या. भक्तगण, कार्यकर्ते, साधू संत यांच्या जयघोषांनी परिसर दुमदुमून गेला. यात्रेचा समारोप चिंचपूर येथे विशेष धार्मिक विधींनी होणार असून हजारो भाविक सहभागी होणार आहेत.
लगभग इस इस यात्रा में लगभग हमारे साथ में रायरेश्वर चिंचपुर ग्राम है कि जिस चिंचपुर ग्राम से सभी लगभग चार सौ भक्त हमारे साथ में हैं और स्थानीय सकल हिंदू बांधव जो बुलढाणा नगरवासी हैं, वो भी इस यात्रा में साथ में चल रहे हैं. इसका समारोह कल जो है मोताला में होगा, सहकार विद्या मंदिर के प्रांगण में.